नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सुनील कर्वे. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त केलेला हा व्हिडिओ आहे. विकास आहे, पण न्याय कुठे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अर्थविचार कुठे गेले? भारत वेगाने प्रगती करतोय, शहर वाढतायत, उद्योग फोफावताय, आर्थिक आकडे चांगले दिसत आहेत, पण एक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, या विकासात न्याय आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्पष्ट विचार. राजकीय लोकशाही फसवी ठरते जर तिचा पाया सामाजिक आणि आर्थिक समतेवर नसेल. त्यांचं मत होतं, संपत्तीची असमानता ही सामाजिक अन्यायाचं मूळ आहे. आजचं वास्तव काय? भारताचा टॉप 1% लोक देशाची 40% संपत्ती राखून आहेत आणि हजारो लोक अजूनही शिक्षण आणि जमिनीच्या मूलभूत हक्कांपासून दूर आहेत. कामगार, भूमिहीन आणि वंचित वर्ग, आंबेडकरांनी त्यांच्यासाठी कायदे आणले, किमान वेतन, कामगार हक्क, सामाजिक सुरक्षा, पण आजही असंघटित कामगार दुर्लक्षितच आहेत. धोरणांची दिशा कुठे? विकासाचं नियंत्रण बड्या कंपन्यांकडे आणि वंचित समाज फक्त विकासाचं साधन बनून राहिला. आंबेडकरांनी सांगितलं होतं, धोरणं अशी हवीत जी शेवटच्या व्यक्तीला न्याय देतील. आज विकास आहे, पण तो सगळ्यांसाठी नाही. डॉक्टर आंबेडकरांचा विचार म्हणतो, विकास न्यायाशिवाय अधुरा असतो. त्यामुळे केवळ विकास आकड्यांवर नको, तर सर्वांसाठी समान संधी हवी. डॉक्टर आंबेडकरांचा आर्थिक विचार अजूनही लागू होतो का? तुमचं मत काय? कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय भीम.